तर नमस्कार मंडळी, आज आम्ही मित्रमेळान गेलेलो हुंबरटच्या जत्रेत आणि देऊळ मस्तपैकी सजवलेला होता. डेकोरेशन वगैरे एकदम टकाटक केलेला होता. तर जत्रा भरक अजून वेळ होती. बाजूक बघतो तर बाबू एक खतरा गेम लावत होतो. त्याचो गेम बघून असा वाटला की त्याचो आणि या गेमचो काही संबंध वाटत नाही. तर ह्या एरियाला ढोल पथक राजापूरवरना. तर ह्या ढोल पथकाचा पूर्ण वाद्य तुमका यूट्यूबवर सगळा व्यवस्थित बघूक भेटतला. तर बघता बघता पालखी निघायची वेळ झालेली. तर या गावात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर त्या गावातल्यांची व चाकरमान्यांची प्रत्येकाची श्रद्धा असता. त्या श्रद्धेसाठी चाकरमानी
ते गावकरी आपले कामधंदे टाकून या कार्यक्रमासाठी येताच येतात.
तर ही शॉर्ट थंयच संपवते. ह्याची पूर्ण व्हिडिओ तुमका यूट्यूब चॅनलवर बघूक गावात. हुंबरट आणि जाणवली ह्यांची एकाच दिवशी जत्रा असल्यामुळे माका ह्या व्हिडिओचे दोन भाग करूचे लागतले. त्यामुळे आपण आता भेटूया जानवलीच्या जत्रेत, म्हणजे या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात.